पुढच्या साईडनी ह्या साईड
गाईज तुम्ही बघू शकता, हे बघा मासा इथं,
दिसला का?
हे बघा दिसला का तुम्हाला गाईज? आयुष पण आहे इथं. तुम्हाला मासा बघायचा तर बघा कसा उड्या मारतोय. आमचा रियांश. रियांश हे का कशाला आलाय तू इथं? आ
समुंदर बघायला.
समुंदर बघायला. गाईज मस्त आहे हे इथं. या जीजू पण चाललेत. तुम्ही बघितलं ते बघा, अजून एकदा दाखवतो मी तुम्हाला झूम करून.
काय मासा आहे नीट बघ.
पुढे
ये बघ दगड नाही.
हे बघ, हे बघा गाईज, दिसला तुम्हाला?
कोणता दगड म्हणतो? इकडचा का इकडचा?
हे बघा
हे बघ, हा हा इकड बघ, तो वरती बघ,
हा हा
गाईज, आणि असं मस्तपैकी वडस धरण आहे, हे तुम्ही बघू शकतात.
मग इथं दिसतंय का?
शेजारीच पुढं का कुठं लांब?
पुढं त्याच्या शेजारी पुढं या साईडला पुढच्या पुढचा दगड आहे का?
रियांशला पकड रे ओंकार.
रियांश
घे खाली घे आता.
चला खाली.
गाईज, जीजू पण बघा काय करायला लागले. जीजू पण फोटो काढतायत.
फोटो काढ.
जोडी जोडी जोडी.
जीजू बघा काय करायला लागले.
मामा
दादा तो असा व्हिडिओ कुठं, असा फोटो कुठं
तर गाईज
रियांश
काढलेला रे?
हे बघा आमचा रियांश.
आज अं, हा माझं काम करतोय.
रायगडला.
रियांश समुद्र आहे,
असा असा उभा राहून डीपीला घेऊन
याला वडस डॅम बोलतात काय?
रायगडला
रायगडला गेलेला होता.
समुद्र
मस्तपैकी इथं मासा तुम्ही बघितला असेल.
रायगडला टकमक
दाखव मला मासा.
थांब जरा.
हा रायगड.
जर ओंकार एक फोटो काढ मला.
दाखव मासा रे.
हम्म, वर चढतो. तिकडचा व्ह्यू घे, ठीक आहे. अरे भगवान, गॉगल पाहिजे होता ना. येतोय का?
गाईज आता जीजू फोटो काढतायत आपला एक मस्तसा. जीजू पोच द्या.
येत नाही.
अशी पोज
आमचा
काय ते
द्या, अशी पोज, अशी पोज द्या, अशी पोज,
ओमकार दादा काढतोय आता. हे आयुष चुप ना. आमचा रियांश बघा पोच द्यायला बोलतोय.
अशी पोज द्या,
फोन करतोय का तू?
अशी पोज द्या, अशी पोज.
जीजू बघा आता फोटोशूट करायला लागले. गाईज बघू शकतात.
हो, कसं
आणि इकडं मस्त शेती आहे हे बघा. आणि सनसेट एकदम वेगळाच झालाय, एकदम ब्राईट बघू शकतात.
मला एक मासा
हे बघा, ते बघा तिकडं
मस्त नाही.
बघायचंय,
पण, तिकडं बघू शकतात तुम्ही, ते बघा एकदम भारी.
मासा बघायचाय.
हा आमचा ओमकार दादा. काय रे काय,
मामा मला मासा बघायचाय, मासा
कोणाला सांगून नाही आलायस तू?
परत एकदा काढ बरं जरा.
मासा
जीजू अजून एक फोटो काढत आहे, तर बघू शकता तुम्ही.
मासा बघायचाय का?
हे बघा इथून फोटो काढतात ते, इथून डायरेक्ट तिकडं
मामा
एक असा आडव्यामध्ये मला असं दिसत असं ना असं नाही ना?
बघताय.
हम्म.
रियाश का जीजू काय काढतायत? आ फोटो तुला काढायचा फोटो?
फोटो.
काढलं एक बॅक काढलं.
तर गाईज आता मस्त व्ह्यू झालेला आहे, त्यामुळे जीजू आपले फोटो काढतायत.
काढायचा.
हम्म.
तर गाईज आपण आता थोडंसं पुढे जाऊ आणि बघू मस्तपैकी तुम्हाला दाखवतो मी.
होय.
हे बघा,
असं नाही
हे बघा,
खाली मुंग्या आहे.
हे बघा, मस्त असा व्ह्यू दिसलाय तुम्हाला. बघा हे आमचं एवढं मोठं वडस धरण, ते बघा पार तिकडेपर्यंत आहे, बघू शकतात तुम्ही. बघा हे जीजू मस्तपैकी फोटो काढतायत आपला. आज जीजूंच्या जागी मी ब्लॉग काढतोय, त्यामुळं. हा आमचा आयुष. काय रे आयुष, काय वाटतं तुला? काय नाही मस्त. तुला काय वाटतं कुठं मासा असन?
I don't know.
You don't know. हे बघा गाईज आपलं वडस धरण झूम करून दाखवतो कुठपर्यंत आहे बघा. हे बघा हे एवढं आमचं माउंटेन. आणि हा कुठे गेला? हा शिवनेरी किल्ल्याचा बॅक साईड. हे बघा. अरे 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 अरे
मोठी वाली तेव्हा केवढीशी.
जीजू छोटं करून द्या हो, हे थोडस छोटं करा.
काय?
हा तर गाईज
बाबा बघितलं का ती सगळं फॅमिली बरोबर
गाईज त्याच्या लक्ष नका देऊ तुम्ही. रायडा. तर मला गाईज उतरावंसं वाटतं, पण आम्ही उतरू नाही शकत, पाणी खूप वरती आलेलं आहे, त्यामुळं
जायला जागा आहे.
जायला जागा आहे. तुला कुठून वाटतं जायला?
हे बघ.
हा काय उडी मारेल याचा काय प्रश्न नाही.
तुला येतं पोहता? पोहता येतं का तुला?
हा याला पोहता येतं बघा, ज- जीजू याला पोहता येतं. गाईज आम्ही आजचा एवढा चॅनल आहे आमचा, तर प्लीज
कुठं एवढ्यांची लावली परत मग काय म्हणला?
जीजू पण काय करतात थांबा तुम्हाला आमचा रियांश दाखवतो.
Owl eagle parrot.
Riyansh आमचा, रियांश काय बोलतोय तो?
Owl eagle parrot.
आऊल निघल
नाही थांब.
थांब.
Peacock crow sparrow.
बसा खाली, बसा निवांत.
Crane swan duck. Owl eagle parrot. Pigeon cock.
बस खाली, खाली बस.
पिजन कॉक. तू काय उभं राहणार आहे का ओमकार दादा?
मागं बस. नाही, मी पण बसणार, बस खाली.
बस.
लय पूर्ण नाही मागच बसायचं.
हा गाईज, इथं साप पण येऊ शकतो, त्यामुळे
खाली मागच बसायचं.
ओय, तुला काटे भरले.
कुठं काटे भरले हे असेच आहेत गाईज, काय नाही. हे बघा अजून एक काटा.
तेव्हा त्यांनी कुडवर गाडी आणली.
तर गाईज आम्ही,
हम्म.
मामा, इथं पण आहे. हे बघ, इथं पण काटा घुसलाय, घुसला तो.
रोड नव्हता माहित ना.
अरे ते बाबू काय नसत. ते जिजू आमचे व्हिडिओ काढतात.
ते माणसं दिसतात का?
हे बघा
हम्म.
तिथं गणपती विसर्जन करतो त्या साईड.
मामा, तुझा
कुठं कुठं
अच्छा.
मोबाईल दे ना मॅडम, व्हिडिओ काढायचा आहे, व्हिडिओ काढायचा आहे.
रियांश तो अजून छोटा आहे.
दे ना मोबाईल तुझा, व्हिडिओ काढायचा आहे मला.
जिजू मस्तपैकी आता आपले मस्तपैकी काय काढतात जिजू? जिजू व्हिडिओ काढतात आपला.
काय केलं तू?
बस आता बंद करा.
हम्म. तर गाईज तुम्हाला चॅनल आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.